नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
आता सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूर, आपण त्याचा तिसरा दिवस आहे आज. या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणते आतापर्यंत निर्णय झालेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि कशा कशा कोणत्या योजनेमधून याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती हवी होती.
नक्कीच आपण पाहतोय राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि शेतकऱ्यांचं लक्ष या हिवाळी अधिवेशनाकडे लागलेलं आहे, कारण की शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कधी येणार, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, याचबरोबर ओला दुष्काळ असेल, याचबरोबर पीक विमा असेल, याचबरोबर रब्बी पेरणीचं अनुदान बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणामध्ये भेटलेलं आहे. त्यांचं उर्वरित अनुदानासंदर्भामध्ये या हिवाळी अधिवेशनामध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांसाठीच्या कोणकोणत्या योजना आणि कोण्या-कोण्या योजनेसाठी किंवा नमो शेतकरी असेल यासाठी सुद्धा कोणता निधी मंजूर केलाय, कधी पैसे खात्यात येणार, या संदर्भामध्ये संपूर्ण या हिवाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवसाची सगळी माहिती आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एकूण आपण जर पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केलेल्या आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एकूण पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी अडतीस लाख रुपयांच्या पुरवण्या मागण्या विधिमंडळात सादर करण्यात आलेल्या आहेत. आणि याच्यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या न्यूज आणि शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या हे घेण्यात आलेले आहेत सर्वप्रथम बघूयात. सर्वप्रथम आपण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न मोठा आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आपण जर पाहायला गेलं तर कोर्टाच्या माध्यमातून सरकारला सूचवण्यात आलेलं होतं, सांगण्यात आलेलं होतं की थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी द्या. त्यानंतर सरकारने बँकांना निर्देशित केलं आणि बँकेच्या माध्यमातून कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. आणि पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपयाची आता कर्जमाफी होण्याची शक्यता आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून हे निधी मंजूर होण्याची शक्यता आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपयांची पुरवण्या मागणी सादर होण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांना जुनी जी कर थकीत कर्जमाफी आहे तर ती कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे. यानंतर आपण पाहतोय राज्यात अतिवृष्टीमुळे आपत्ती झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान व आपत्ती प्रतिसाद निधी यासाठी राज्य सरकारने पुरवण्या मागणी सादर केलेली आहे. एकूण पंधरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची पुरवण्या मागणी राज्य सरकारने सादर केलेली आहे. आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं राज्य सरकारच्या माध्यमातून पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्या पॅकेजपैकी एकवीस हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जाणार अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. आणि त्याच्यापैकी आता फक्त साडेसहा हजार कोटी रुपये वाटप बाकी आहेत आणि ते साडेसहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या काही दिवसामध्ये जातील अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पाहतोय राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये रब्बीचं अनुदान मंजूर केलं होतं, यासाठी सुद्धा साडेनऊ हजार कोटी रुपयांची राज्य सरकारने पुरवण्या मागणी सादर केलेली आहे.
परंतु ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी नाही आणि जे शेतकरी मयत आहेत अशा शेतकऱ्यांच्या रब्बीचं अनुदान, अशा शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचे नुकसान भरपाईचं अनुदान बाकी आहे आणि ते लवकरच आम्ही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करू, जमा करू, अशी सुद्धा गवाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळ मंडळामध्ये दिलेली आहे. आता दुसरा मुद्दा बघण्याचा प्रयत्न करूयात. राज्यातील कृषी पंप यंत्रमाग व इतर कामांना म्हणजे कुसुम घटक क किंवा इतर कामांना नऊ हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांची पुरवण्या मागणी सादर केलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थीकरिता तरतूद सर्व सर्वसाधारण म्हणजे सर्व घटकासाठी सहा हजार एकशे तीन कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारने केलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारकडून राज्यांना भांडवली गुंतवणी गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत पन्नास वर्ष बिनव्याजी कर्जासाठी तब्बल चार हजार चारशे एकोणचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. यानंतर पाचवा मुद्दा या हिवाळी अधिवेशनामधला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत केंद्र व राज्य हिस्सा म्हणून साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मूलभूत सुख सुख सुविधेच्या विकासासाठी व वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी महानगरपालिका तसेच नागरी नागरी स्थानिक नागरी संस्थांच्या संस्थांना विशेष अनुदान म्हणून दोन हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी पुढचं सातवं महत्त्वाचं आहे, त्यामध्ये सिंचन नियोजन व अंमलबजावणी यावरील खर्च म्हणून तीन हजार कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारने केलेली आहे. आणि एकंदरीत आपण शेतकऱ्यांचा मुद्दा जर पाहायला गेलं तर पीक विमा यंदाच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भामध्ये सुद्धा यापुढील काही विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. अद्यापर्यंत पीक विमा संदर्भातला कुठलाही निर्णय झालेला नाही, परंतु येणाऱ्या विधिमंडळाचा अजून दोन ते तीन दिवस अधिवेशन बाकी आहे आणि यंदाचा पीक विमा तर आपल्याला माहीतच आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन प्रत्येक जिल्ह्याच्या नुकसान भरपाईची आकडे नुकसानीची टक्केवारीमध्ये आकडेवारी दिली होती आणि त्याच आकडेवारीनुसार यंदाचा सरसकटदा पीक विमा कमीत कमी सतरा हजार पाचशे तरी भेटणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती. आणि मग याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये चौतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे अशा असं सुद्धा सांगितलं होतं आणि चौतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये किमान साडेसतरा हजार रुपयाचा पीक विमा भेटणार अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती. त्यानुसार ऐंशी ते शंभर टक्क्यामध्ये नुकसान असलेले जिल्हे मराठवाड्यातला हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, परभणी असेल, जालना असेल, यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, विदर्भ पूर्व विदर्भामध्ये यवतमाळ असेल, वाशिम असेल, अमरावती असेल किंवा अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, यासारख्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि त्याच पद्धतीनं जसं नुकसान झालेलं आहे त्याच पद्धतीनं यंदाचा पीक विमा भेटणार अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आणि केंद्राचं सुद्धा आपण पाहतो हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईवर केंद्रीय कृषी मंत्री बोलले आहेत आणि बोलत असताना ते बोललेले आहेत की महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना
केंद्र सरकार सुद्धा वाऱ्यावर सोडणार नाही. त्या शेतकऱ्यांना सुद्धा अठरा हजार कोटी रुपयांची तरतूद आपण एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषामधून केलेली आहे आणि उर्वरित काही शेतकऱ्यांना पैसे देखील सुद्धा वाटप झालेले आहेत आणि उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच पैशाचं वितरण म्हणजे निधीचं वितरण होईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि एकंदरीत आपण या हिवाळी अधिवेशनाचा संपूर्ण आढावा घेतला तर आतापर्यंत पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहतोय वीस हजार कोटी रुपये शेती क्षेत्रासाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहेत, अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी आहेत, रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी आहेत आणि इतर अनुदानासाठी आहेत. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुद्धा कर्जमाफीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत असताना बोललेले आहेत की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी नवी देणार आहोत आणि अशी कर्जमाफी देणार की नंतर शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची वेळ येऊ नये असं मुख्यमंत्री पत्रकारांशी मीडियाशी बोलताना बोलत होते. आणि हिवाळी अधिवेशनाचे एवढे आतापर्यंतचे मुद्दे आहेत.
हं. आता या मुद्द्यांची अंमलबजावणी कधीपर्यंत होऊ शकते या संदर्भात काय सांगता येईल?
आणि आता या मुद्द्यांची अंमलबजावणी जर म्हणायला गेलं त्याच वेळेस ज्यावेळेस पुरवणी मागणी सादर होते, एकमताने ठराव मंजूर होतो, त्याच वेळेस ही अंमलबजावणी होत असते, परंतु निधी वाटप व्हायला वेळ लागेल असं मुख्यमंत्री बोललेले आहेत. परंतु पुढच्या काही दिवसामध्ये आम्ही नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा करू असं मुख्यमंत्री बोललेले आहेत. परंतु दहा टक्क्या दहा टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला वेळ लागेल, कारण की काही शेतकऱ्यांचे फार्मर आयडी आहेत, काही चुकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये किंवा जो जो लाभार्थी आहे तो वंचित राहू नये किंवा चुकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जाऊ नये असं मुख्यमंत्री बोलत आहेत. त्यामुळे दहा टक्के शेतकऱ्यांना थोडा लेट पैसे भेटतील, परंतु नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जितक्या जास्त जलद गतीने पैसे जातील तेवढा आम्ही विचार करू असं मुख्यमंत्री बोलत आहेत. याचबरोबर नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी शेतकरी आहेत, परंतु एकच थोडी दुःखाची बातमी ही आहे की नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी सहा लाख शेतकरी अपात्र गेलेत. नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी राज्यातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी पात्र आहेत आणि नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी जवळपास साडेपाच हजार कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकार करणार आहे, पुरवण्या मागणी सादर करणार आहे आणि हे हिवाळी अधिवेशन संपल्यावर नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचं वितरण राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. अद्यापर्यंत तारीख फिक्स झाली नाही, पण पण निधी मंजूर झाल्यावर निधी वितरित होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, धन्यवाद सर.
धन्यवाद.